हा एकदम निंदनीय प्रकार आहे. खरं तर आपण बघता की हाऊसमध्ये जी प्रथा परंपरा आहे, जे कायदे कानून आहेत, त्याचं कुठचंही पालन होत नाही. आणि आज जे काही दृश्य टीव्हीवर दिसलेलं आहे तसे जर आपले राज्यकर्ते वागायला लागले तर हे कसले आदर्श राज्यकर्ते होणार? आणि म्हणून ह्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे आणि हाऊसमध्ये कारवाई गरजेची आहे.
गोगावले यांना देताना दिसत, त्यावर प्रश्न उपस्थित होतो की नेमकं काय वस्तू होती, काय नेमकं घडलं?
या संदर्भामध्ये मी सुद्धा काही वाहिन्यांवरती आणि सोशल मीडियावरती एक क्लिप पाहिली. मी सभागृहामध्ये बसलेलो असताना आमचे सहकारी श्री भरतशेठ गोगावले यांनी माझ्याकडं इलायची मागितली. मी तंबाखू खात नाही, कोणालाही विचारा, भरतशेठ सुद्धा तंबाखू खात नाहीत. आम्हाला तेवढे नियम माहिती आहेत, पण खातच नसल्यामुळं मी त्याचा विषयच येत नाही. मसाला इलायची नेहमी माझ्याजवळ असते. ती मसाला इलायची आत्ता सुद्धा माझ्या खिशामध्ये आहे. मी तुम्हाला दाखवू शकतो. ही मसाला इलायचीचं पाकिट आहे. कोणाला बघायचं असलं यातली मसाला इलायची काढून खावा, कायम माझ्याजवळ असतं. अधिवेशनामध्ये थोडंसं घशाला कोरड वगैरे पडली तर एखादा तुकडा टाकला त्या मसाला इलायचीचा तर तो घशाला बरा पडतो. नेहमीप्रमाणे भरत शेठने मला ती मागितली आणि ती मी त्याला दिली. याच्या व्यतिरिक्त काही नाही. मी गेली पंधरा वर्षे या सभागृहाचा सदस्य आहे. सभागृहामध्ये काय नियम पाळावेत हे सगळी मला माहिती आहे. आणि एखादी घशाच्या घसा खराब होऊ नये बोलताना म्हणून जर एखादा दुसरा इलायचीचा तुकडा तोंडात टाकला तर ते काय कुठल्याही पद्धतीचं गैरकृत्य मी केलेलं नाही. अधिवेशनामध्ये मी असेन, भरतशेठ गोगावले असतील, आम्ही प्रभावीपणानं सरकारची बाजू मांडतोय. मला वाटतं मगाशी एका युवा नेत्यांनी त्याच्या बाबतीत काहीतरी वाहिनीला मुलाखत दिली, ते असल्या गोष्टीवर तर ठीक आहे, त्यांनी खात्री करायला हवी होती, पण कधी शेतकऱ्याच्या प्रश्नावर ते युवा नेते बोलले का सभागृहात? तुम्ही मदत द्या, इतकी द्या, कधी बांधावर गेले का? अख्खा एवढा सगळा अतिवृष्टी झाली, महापूर आला, गारपीट झाली, एका बांधावर गेलेले युवा नेते अधिवेशन काळात कधी दिसले नाहीत. विरोधी पक्ष सभागृहात एवढे विषय मांडतायत, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि काँग्रेसचेच नेते बोलतात. जो काय ठाकरे गट थोडासा आहे त्यातला एकही नेता किंवा त्यांचे गटप्रमुख जे आहेत ते युवा नेते कधी सभागृहात बोलत नाहीत. ज्या विषयावर राज्याच्या हिताचे त्यांनी बोललं पाहिजे त्याच्यावर बोलायचं नाही. आणि असं मग सरकारची बाजू प्रभावी मानणारे कोण मंत्री काहीतरी त्यांच्याबद्दल बोलायचं. मी कुठलाही नियम तोडलेला नाही, कुठलंही गैरकृत्य केलेलं नाही. मी अतिशय प्रामाणिकपणे सांगतो आणि सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, मी तंबाखू खात नाही. त्यामुळं अशा पद्धतीचं जे माझ्याबद्दल क्लिप चाललेली आहे ती फक्त त्याच्यामध्ये मसाला इलायची याच्यापेक्षा वेगळं काही नाही. बोला पुढं.
काय ते पुढे काय ते मंत्री आणि
नाही, कुणी चालवली त्याच्या खोलवर सुद्धा मला जायची गरज नाही. आपण चुकलेलोच नाही तर आपल्याला त्याच्या खोलात जायची आवश्यकता नाही. आणि त्यामुळं मी आजही सांगतो, मला वाटतं भरतशेठ गोगावले याच्यावरती बोललेले आहेत की शंभूराजेंनी मला इलायची दिली म्हणून, त्यामुळं त्याच्या बाबतीत आम्ही काही चुकीचं केलेलं नाही आणि त्याची खातरजमा करावी असं मला वाटत नाही. आपल्या मनाला आपल्याला माहिती आहे आपण काय आहोत ते. ठीक आहे. मला कुठल्या चॅनलवाल्याने खरं ला, ला, ती बातमी चालवण्यापूर्वी विचारायला पाहिजे होतं. ठीक आहे, आता ते आपण म्हणतो ना काय, भाषा स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य, लिखाण स्वातंत्र्य, क्लिप दाखवण्याचं स्वातंत्र्य, हे सगळं स्वातंत्र्य असल्यामुळं आम्ही काय फारसं ते गांभीर्याने घेतलं नाही. चूक केली असती तर मला वाटलं असतं आपली चूक झाली, पण मी चूक केलेलीच नाही. त्यामुळं माझ्या मनाला माहिती आहे आणि मला जे लोक ओळखतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे की मी कधीही तंबाखू आयुष्यात खात नाही. ठीक आहे, धन्यवाद.